Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
यूट्यूबला बघितलं, फेसबुकला बघितलं, रामा ॲग्रोटेक अशाचे प्रॉडक्ट आहे, विश्वास बसाना.
तर आज तुम्ही पाहू शकता की 70% तेल असलेल्या बागेमध्ये आज आम्ही 100% रामा ॲग्रोटेकच्या साह्याने आज या ठिकाणी पूर्णपणे बाग आज लोड झालेली आहे.
झाडच बोलतंय, आपल्या बोलण्यापेक्षा झाड बोलतंय, किती बोलतंय हे सांगू शकतो आपण.
नमस्कार, आज आपण आलो आहेत आदर्श गाव हिवरे बाजारामध्ये. तिथे आपले शेतकरी आहेत श्री राहुल पवार सर. तर या ठिकाणी आपले त्यांचं जसं रामा ॲग्रोटेकवर त्यांचं भरपूर मोठं प्रेम आहे, तर त्या प्रेमापोटी ते रामा ॲग्रोटेकचे मोठे फॅन आहेत. तर त्यांनी पहिल्यापासून आपलं रामा ॲग्रोटेक शोधत होतं, ते आता आपल्या कंपनीचं त्यांनी प्रोडक्ट आपलं वापरायला चालू केलं आहे मागील एक वर्षापासून. तर <clears throat> आपले ते त्यांचं शिक्षण झालेलं आहे, त्यांचं BSc D Pharm यांचं एज्युकेशन झालेलं आहे आणि त्यांनी ते करत करत संपूर्ण त्यांनी मेडिकलमध्ये काम करत करत या गोष्टी करत करत पण त्यांनी त्याच्यानंतर त्यांना शेतीविषयी आवड खूप होती, त्याच्यामुळे त्यांनी डाळिंबाची त्यांनी लागवड केली आणि या प्रकारे त्यांनी आज पाहू शकतो की डाळिंबाची बाग तुम्हाला कशा प्रकारे दिसत आहे की ह्या बागेत आपण आज उभे आहोत, ही बाग पूर्णपणे तेलग्रस्त बाग आहे. तर आपण शेतकरी मित्रांनो, आपले प्रगत शेतकरी श्रीयुत राहुल पवार सरांच्या आपण बागेमध्ये उभे आहोत. तर या बागेची यशोगाथा किंवा इतिहास आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर जास्त वेळ नाही घेता आपण सरांकडून जाणून घेऊ. सर नमस्कार, तुमचे एक आपल्या शेतकरी मित्रांना एक ओळख करून द्या, तुमचं नाव सांगा आणि या बागेची यशोगाथा काय आहे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी राहुल रमेश पवार, राहणार हिवरे बाजार, तालुका जिल्हा अहिल्यानगर.
बरोबर.
मी डाळिंब लावलं पहिल्या वर्षी. पहिल्या वर्षी सिटिंग प्रॉपर कमीच झाली पहिल्या वर्षी, कारण का जॉब होता, जॉब सोडून दिला, मार्केटिंग मेडिकल फील्ड सगळं सोडून दिलं.
बरोबर. हां हां. बरोबर.
त्यानंतर मग मी काय केलं, डाळिंबाची लागवड केली. डाळिंब पहिल्या वर्षी सेटिंग कमी झाल्यामुळं ठीक आहे म्हटलं, पण दुसऱ्या वर्षी लागवड केली. लागवड केल्यानंतर कमीत कमी, कारण प्रॉपर नॉलेज नसल्यामुळे तो 70% हा भाग फेल गेला. कारण 70% फेल गेल्या म्हटलं मग उपयोगच नाही राहिला ना काहीच, कारण का साधन आणि खर्च हे कॉस्टिंग तर सध्याला ज्या डाळिंब पीक आहे म्हणजे कॉस्टिंग जास्त.
बरोबर.
मग त्यानुसार मग सर्चिंग करीत गेलो. आता एज्युकेशन चाललं म्हणल्यावर कशाने काय होतंय, कुठं काय सापडतंय, काय ह्या इलाजवरती आमच्या पिढीनुसार इलाज कुठं गावतोय. मग असं शोधत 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 गेल्यानंतर रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधीशी आमची गाठ पडली, कारण का यूट्यूबला बघितल्यानंतर सर्चिंग केल्यानंतर गाठ पडली. मग त्याच्यानुसार मग पहिलं हार्वेस्टिंग तर 70% तर फेल झालेलं, कारण का प्रॉपर खर्चसुद्धा निघलेला नाही. मग त्यानुसार मग काय केलं, मग नॅनोशक्ती प्रॉडक्ट आहे ना, म्हणजे झाडाची झीज भरून काढण्यासाठी त्यांचे प्रॉडक्ट रेस पिरियडमध्ये ते चालू केलं काम.
रेस्ट पिरियडमध्ये.
मग तिथून पुढं काम चालित करल्यानंतर मग कमीत कमी 14 प्रॉडक्ट आहेत ना असे यूज करीत गेलो.
बरोबर.
आता पतोर हे सिटिंगला सुरुवातीला पाणी देण्यापासून आहे ना, हे आपण म्हणतो ना ड्रम, हे काळं पाणी, हे सुद्धा सोप्या भाषेत शेतकऱ्यांच्या भाषेत काळं पाणी, काळं पाणीचा असा रिझल्ट आहे.
काळं पाणी.
आपण पाऊस पडल्यानंतर काय शेतकरी काय करतो, एक काळं पाणी देऊ म्हणून, ते काळं पाणी म्हणजे हे नॅनोशक्ती, बायोसमृद्धी, परत रामा गोल्ड, डाळिंब special, root magic, त्याच्यानंतर रामा हे मॅजिक, त्याच्यानंतर आपलं कॅल्शियम बोरमचं आपलं रामा, ते सगळे 14 प्रॉडक्ट आहेत सगळे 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 वापरून बघितले.
डाळिंब फेशियल, डाळिंब facial, Rama magic, Rama magic. बरोबर.
सिटिंगला तर काहीच अडचण नाही आली. पहिल्या वर्षी जो अनुभव आला होता सिटिंग नाही झाली, तिची ही खंत भरून काढली.
बरोबर.
त्याच्यानंतर जी तेल्या होता झाडं काढायच्या स्थितीत होतो, छाटणारे आले, छाटणारे म्हणले काय करायचं, म्हणलं जेवढ्या इन्फेक्टेड फांद्या तेवढ्या काढा, झाड निम्म्याच्या निम्म 25% ठेवलं तरी त्या याला एवढा माल दिसलो होतो तो सगळा काडीला माल आहे.
हां, ठेवलं, बरोबर.
कारण काय नाही सिटिंग तरी बी 125 ते 150च्या प्लस आहे सिटिंग आहे आणि एकसारखी, आणि अजून तेल्याचा प्रादुर्भाव काहीच नाही.
बरोबर आहे. 150 150 पण बरोबर आहे. आणि चमक पण तेवढीच आहे.
ह्या टायमाला मागच्या वर्षी कमीत कमी 30% माल अशा टायमाला फेकून दिलेला होता, डायरेक्ट फाटला होता ह्या स्टेजलाच.
डायरेक्ट फाटला होता बस.
कारण की याच्यात आणि त्याच्यात तफावत लगेच समोर समोरच जाणवले, डायरेक्ट रिझल्ट समोरच आहे.
बरोबर, समोर समोर दिसते. बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण का हे काय होतं शेतकऱ्यांचं असं असतं, कारण का प्रॉडक्ट सांगणार आणणार पण रिझल्ट आउटपुट आहे, डोळ्यांनी जे दिसतंय ते खरं आहे.
बरोबर आहे,
त्यानुसारच ते सगळं वापरून बघितल्यानंतरच आपण का शाश्वती सांगतो मी वापरलं हे रिझल्ट दिसतोय डोळ्यांनी म्हणूनच सांगतोय ना.
बरोबर आहे. हां,
हां, कारण का वापरायला आपण बाकीच्या आता मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहेत, त्याच्यात काय विषय नाही, पण रिझल्ट महत्त्वाचा. आणि शिवाय याचं एक हे फायदा असा आहे, कमी कॉस्टिंग म्हणजे आउटपुट जास्त, ह्यो फायदा.
हां,
कारण का आता सध्याला डाळिंब शेती ही सोपी राहिलेली नाही, कारण का तिला अमाप खर्च आहे, कारण का बाजारात भरपूर प्रॉडक्ट आहे, अशाने अशा निघून, पण आपल्याला रिझल्ट ज्याचा लागतो तेच वापरणं गरजेचं आहे सध्याला.
नाही, बरोबर बरोबर बरोबर. हे शेतकरी मित्रांनो, राहुल सरांनी सांगितलं, त्यांचा अनुभवाचे बोल आहेत. त्यांनी सांगितलं की माझ्या बागेमध्ये सेटिंगची अडचण होती पहिल्या वर्षी, त्याच्यानंतर तेलामध्ये अशा कंडिशनमध्ये 3 महिन्यामध्ये जवळजवळ 30% फळं अशा स्टेजमध्ये असताना फेकून दिली होती, कारण खराब झाली ती फळं. तर त्यांनी सगळे अनुभवाचे बोल आहेत. आणि आज तुम्ही पाहू शकता की बागाची लोड जवळजवळ 100, 125, 150 फळं अजून सुद्धा सेटिंग होऊ राहिली आहे.
अजून सुद्धा सिटिंग होती, सिटिंग होती
आणि ती पाहू शकता की सेटिंग इतकं खतरनाक झालं आहे, तेलाग्रस्त बाग आहे.
सगळं.
शेतकरी मित्रांनो, गैरसमज दूर करा. तुम्ही म्हणता की जास्त लोड असेल तर तेला ॲक्टिव्ह होतो, या गैरसमजला तुम्ही दूर व्हा. कारण तुम्ही पाहू शकता की संपूर्ण तर आपल्या किती टक्के तेल आहे बागेमध्ये?
आत्ता सध्याला एकही टक्का त्याला नाही, 70% त्याला,
नाही नाही, किती टक्के तेल मागच्या वर्षी किती टक्के तेल होता? शेतकरी मित्रांनो, 70% तेल असल्याला बागेमध्ये आपण सेटिंग बघू शकता की जबरदस्त आहे
ते बी 2-3 महिन्याच्या नंतर हार्वेस्टिंगच्या टायमाला फक्त 200 झाडं बाजारात गेले. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात इन्फेक्टेड पहिलं झाड झालं होतं तेल्याचं तिथं, त्या तेल्याची आपण डायरेक्ट प्रत्यक्षात रोपाची हे बघू. हे झाड हे सगळ्यात सुरुवातीचं इन्फेक्टेड झाड झालेलं होतं तेल्याचं सगळ्यात सुरुवातीला, कारण का आणि त्याला सिटिंग बघाय त्या झाड काढायचं हेतूत होतं पण काढलं नाही.
तेलाचं.
त्यानुसार म्हणलं नेमकं काय होतं, इथून सगळं टोटल जी ब्रँच होती काढली, त्याला मार भरपूर लोड झाला, अजून एकही फळ नाही त्याच्यावरती. अख्खा हे केलं ना, कॅप्चर केलं ना, एकही फळ दाखवा त्याच्या.
शेतकरी मित्रांनो, सर म्हणतात त्याप्रमाणे हे बाग, हे झाड होतं, हे झाड त्यांच्या बागेमध्ये सर्वात पहिल्यांदा तेलग्रस्त झालं होतं आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर असं कंडिशन होती, झाड काढून टाकायची परिस्थिती आली होती. पण आज रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न वापरल्यामुळं त्यांचं झाड वाचलं आज आणि सेटिंग भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये, मी तर सांगतोय 150 प्लस सेटिंग असेल झाडाला.
150 नाही, 182 फळं भरलेली आहेत.
हा
आणि शिवाय इन्फेक्टेड फांदी सुद्धा आहे, त्याच्यावरती सुद्धा इन्फेक्टेड फांद्या बी आहेत अजून, पण अजून ग्रस्त नाही, इन्फेक्टेड फुटलेल्या फांद्या सुद्धा आहेत अजून.
या बा इथे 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 हा बा
कारण का त्याच्यावरती अजून, कारण का ना अजून त्याच्या याच्यावर एकही फळ अजून काही आलेलं नाही.
राहू सर, इथं पण आहे बा.
हां नाही, इन्फेक्टेड आहेत ना, पण किती टक्के त्याच्यावर कंट्रोल कसं केलेलं आहे.
हा बा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की इन्फेक्टेड म्हणजे तेलाग्रस्त फांदी आहे तरी पण याला फळ आहे आणि कुठं तेलाचं कुठं ॲक्टिव्ह डाग नाही आहे. आपण जे म्हणतो ॲक्टिव्ह डाग, हा ॲक्टिव्ह डाग कुठंच दिसत नाही आहे.
हां, इथं एक फळ आहे इथं,
कुठं पण फळ बघा शेतकरी सांगण्याप्रमाणे. आणि या ठिकाणी तुम्ही बघता पूर्णपणे फांदीला पण तेल आहे आणि फळ पण देखील थोडा लागलेला आहे. तर ही रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाची ताकद आहे.
आता इथं तर सगळं टोटल इथं डॅमेजच झालेलं आहे सगळं, अख्खं टोटल फळाला कुठं दिसतंय का काही कुठं प्रादुर्भाव?
हा, हे डॅमेज आहे, संपूर्ण ही तेलाग्रस्त झालेली फांदी आहे. आणि या ठिकाणी बघता की फळं पुढं लागलेले आहेत, फळाची देखील ग्लिजिंग आहे, फळाची ग्रोथ पण चांगली आहे, फळ लांबुळकं आहे, कारण फळ जर लांबुळकं असेल साईज घ्यायला जास्त वेळ लागत नाही. खतरनाक एकदम.
यूट्यूबला ज्या टायमाला बघितलं, यूट्यूबला जेव्हा आम्ही आता काय झालं, कारण का याला पर्याय शोधणं तर गरजेचं आहे. यूट्यूबला बघितलं, फेसबुकला बघितलं, रामा ॲग्रोटेक अशाचे प्रॉडक्ट आहे, विश्वास बसाना. मग प्रतिनिधीशी गाठ घेतली, खरंच नगर ऑफिसला खरंच आहे काय, कारण का हे नुसतं दिखावा, कारण बाजारात एवढे प्रॉडक्ट हे सगळे दिखावापोटी चालतात, ते आहे का रिअलिटी?
नगर ऑफिसला आले ते. हा
मग त्यानुसार गेलो तिथं बघितलं, हे म्हणले आम्ही शाश्वती देऊ. मग म्हटलं वापरण्यात काहीच हरकत नाही. मग वापरल्यानं आउटपुट रिझल्ट आला. मग तिथून पुढं सापडीत गेल्यानंतर आपण कसं आजारी पडल्यानंतर माणूस आपण दवाखान्यातच जातो ना, मग त्यानुसार कोणत्या डॉक्टर कसं जायचं, मग ते इलाजापायी हे इकडं आलो,
<clears throat> Rahul sir, तुम्ही आता हे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरून तुम्ही आता तुमच्या बागेत तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे 70% तुमच्या बागेत तेल्या होता आणि तुम्ही रामा ॲग्रोटेक कंपनीचे उत्पादन वापरून तुम्ही 100% त्या बागेला कव्हर करत तुम्ही आज त्याच्यावरती आज म्हणजे मात केलेली आहे.
मात केलेली.
तर तुम्हाला आपले इतर शेतकरी जे आहेत तेल्याग्रस्त डाळिंब असणारे शेतकरी, तर तुम्ही त्यांना संदेश काय देणार तुम्ही?
त्यांना एकच संदेश आहे, मला जसं हे प्रॉडक्ट सापडायला रामा ॲग्रोटेक जायला जसा मला टाईम लागला, तसं मीडियाचं साधन मला सर्चिंग करायला टाईम लागला. तुम्हाला एकच साधन आहे, तुम्हाला विश्वास नाही एकदा प्रतिनिधीची, रामा प्रतिनिधीची एकदा गाठ जाऊन भेटणे, नगर ऑफिसला आहे घेऊन भेटणे आणि ते शेड्यूल जे सांगतेत त्याप्रमाणे करणे, आउटपुट तुमच्या समोर दिसायला.
नगर ऑफिसला या आपण. शेतकरी मित्रांनो, राहुल पवार सर म्हणजे शेतकरी नसून ते आधी ते एज्युकेटेड शेतकरी जे आहेत, म्हणजे त्यांनी आधी शिक्षण घेतलं आहे, त्यांनी BSc plus त्याच्यामध्ये D pharmacy केलेलं आहे. शेतकरी एज्युकेटेड आहे. त्यांनी सगळं सर्चिंग करत सगळा अनुभव घेत मला त्यांनी खात्री विचारली होईन का, का माझ्या शेती तेलाग्रस्त बाग आहे, मला बाग काढायची आहे. तर त्यांना मी एक आधार दिला की त्यांना म्हणलं की तुम्ही रामा ॲग्रोटेकचे सोडून माझ्या माहिती पूर्ण वापरा, तुम्हाला 100% तुमच्या तेलावरती आपण मात करू शकतो. तर आज तुम्ही पाहू शकता की 70% तेल असलेल्या बागेमध्ये आज आम्ही 100% रामा ॲग्रोटेकच्या साह्याने आज या ठिकाणी पूर्णपणे बाग आज लोड झालेली आहे आणि लोड असून देखील कुठेही तेलाचा आज ॲक्टिव्ह डाग कुठेही दिसत नाही. ते सगळं रामा ॲग्रोटेकचं आणि राहुल सरांचं त्याच्यामध्ये कष्ट आहेत, कारण यांच्या कष्टाला साथ दिली रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाने.
कारण की रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्टवरती आपण गेल्या करी एकदा वापरून पाहिलेला विश्वास येणार नाही आहे. त्यासाठी मी सुरुवातीला आधी नॅनो शक्ती प्रॉडक्ट हे रेस पिरियडला वापरलं.
रेस्ट पिरियड पण काम केले.
रेस पिरियडला वापरल्यानंतर त्याची कॅनोपी, काळोखी, स्टोरेज क्षमता ती ओळखली. मग तिथून पुढं मग मी प्रॉडक्ट आणायला गेलो. एक खटी सगळे प्रॉडक्ट आणले नाहीत.
हां,
जे रिझल्ट आला मगच माणूस आपण एक हे केल्यानंतर खाल्ल्यानंतरच माणूस म्हणतो ना चविष्ट आहे, त्याच्यानंतर झाड सांगतं ना काय आउटपुट काय देणार आहे तुम्ही. मग त्यानुसारच वापरीत वापरीत सुरुवातीला सिटिंगला अडचण काहीच नाही आली. सिटिंगला का, कारण का 60-20 रामा ॲग्रोचं प्रॉडक्ट वापरलं, त्याच्यानंतर डाळिंब स्पेशल सिटिंगला एक स्प्रे रामा मॅजिक घेतला, अख्खं टोटल लगेच झाडच बोलतंय, आपल्या बोलण्यापेक्षा झाड बोलतंय, किती बोलतंय हे सांगू शकतो आपण.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही या बागेमध्ये आहात, आपण पाहू की या बागेमध्ये कशा प्रकारे आपण त्यांना मार्गदर्शन केले. तर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला ही बाग प्रत्यक्षात पाहायची आहे, तर हे मग नगरपासनं फक्त हार्डली एक 17 ते 18 किलोमीटर अंतरावरती हिवरे आदर्श गाव हिवरे बाजारामध्ये गावामध्ये एक बाग आहे.
18 किलोमीटर अंतरावर.
तर तुम्ही राहुल पवार सरांच्या बागेत येऊ शकता आणि पाहू शकता की या बागेची खरंच 70% नाही का त्याला तेल्या होता, आज पूर्णपणे आपण 100% तेलेवरती मात केलेली आहे. तर तुम्हाला आपल्या तेल्याग्रस्त बागेमध्ये तर अशा प्रकारचं तुम्हाला बाग लोड करायची असेल, कमी खर्चात तुम्हाला तेल्या घालवायचा असेल तर तुम्ही एकदा जरूर रामा ॲग्रोटेकच्या नगर ऑफिसला अवश्य कॉन्टॅक्ट करा. Rama Agrotech, market yard, Ahilyanagar. Mobile number घ्या 9552871837. राहुल सर, तुम्ही तेल्या बागेमध्ये, तेल्याग्रस्त बागेमध्ये रामा ॲग्रोटेक उत्पन्न वापरले, नाद केला पण
हां, वाया गेलेलं नाही, आमचं तोंडाची बोल आहे ती, वाया गेलेलं नाही,
म्हणजे नाद केला पण वाया नाही गेला.
वाया नाही गेला.
शेती तुमची खात्री आमची, हे नक्की वरते का?
विश्वास 100% नाही, 101% पडलाय.
रामा ॲग्रोटेकचं ब्रीद वाक्य, शेती तुमची खात्री आमची, हे बरोबर बोलतो का आम्ही?
तुमच्या आमची एकदम म्हणजे 100% एकदम बरोबर.
बरोबर एकदम. धन्यवाद.
धन्यवाद.